नमस्कार, मी अमोल दडस. आणखीन एक कविता तुमच्यासाठी, विग्रह. कविता लिहिली मी अशा दोन व्यक्तींवरती. अरेंज मॅरेज जुळताना त्यांच्या आवडीनिवडी जुळलेल्या आहेत, पण कुठेतरी राशीमध्ये मंगळ आहे म्हणून त्यांचं लग्न होऊ नाही शकलं. अशा काही लोकांसाठी ही कविता मी समर्पित करतो. सर्व काही सुरळीत चाललं होतं लग्न जमवताना. सर्व काही सुरळीत चाललं होतं लग्न जमवताना. शिक्षण, पगार, शेती, स्वभाव, दिसणं आणि आवडीनिवडी. पण अचानक सूर्यमालेतील एका ग्रहानेच आघात केला सर्व प्रयत्नांवर. पण अचानक सूर्यमालेतील एका ग्रहानेच आघात केला सर्व प्रयत्नांवर. माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ आज मात्र आपल्या आयुष्यात धूमकेतू म्हणून अचानक प्रकटला. माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ आज मात्र आपल्या आयुष्यात एक धूमकेतू म्हणून अचानक प्रकटला. उद्ध्वंस केलं त्याने तुझ्या माझ्यातील स्वप्नांच्या वातावरणात. उद्ध्वंस केलं त्याने तुझ्या माझ्यातील स्वप्नांच्या वातावरणाला. इतकंच काय, तर साक्ष म्हणून इतर लहान सहान ग्रहांपैकी 18 ग्रहांची सुद्धा साथ मला मिळाली नाही. म्हणजे असं म्हणतात ना, 36 पैकी 18 गुण जुळाले पाहिजेत. तर एक असा ग्रह ज्याने आपल्यातील विज्ञानाचा विग्रह करून उच्छाद मांडलाय. एक असा ग्रह ज्याने आपल्यातील विज्ञानाचा विग्रह करून उच्छाद मांडलाय, ज्याला स्वतःची सजीव सृष्टी सुद्धा निर्माण नाही करता आली, ज्याला स्वतःची सजीव सृष्टी सुद्धा निर्माण नाही करता आली, तोच आज पृथ्वीवरील सजीव वातावरणावर त्याचा निर्जीव प्रभाव पाडू पाहतोय. कधी कधी वाटतो तो प्लुटो बरा, कधी कधी वाटतं तो प्लुटो बरा. शास्त्रज्ञांनी जरी त्याला ग्रहाच्या व्याख्येतून बाहेर काढलं असेल, शास्त्रज्ञांनी जरी त्याला ग्रहांच्या व्याख्येतून बाहेर काढलं असेल, तरी तो स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. विनंती एवढीच नासाला, अमेरिकेची अंतराळ संशोधन जी मोठी इन्स्टिट्यूट आहे, विनंती एवढीच नासाला, सूर्यमाला सोडून आमच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या, सूर्यमाला सोडून आमच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या मंगळाला पुन्हा सूर्यमालेत घेऊन जायची व्यवस्था करा प्लीज. खूप चांगलं होईल. आणि कमीत कमी लव्ह मॅरेजबद्दल तर नाही बोलणार, पण अरेंजमध्ये ज्यांना एकमेकांना पाहून लव झालेलं आहे, ज्या कपल लोकांनी एकमेकांना पसंत केलेलं आहे, एका छोट्याशा नॉर्मल अशा अवैज्ञानिक घटनेमुळे त्यांना मात्र दूर करू नका. धन्यवाद.